सासू सासऱ्याच्या संपत्तीत जावयाचा किती हक्क, याबाबतीत उच्च न्यायालयाने दिला मोठा निकाल. सध्या देशात प्रॉपर्टीविषयक वाद वाढताना दिसत आहेत आणि ही प्रकरणे कोर्टात जाण्याचे प्रकारही वाढले आहेत. भारतात संपत्तीविषयक अनेक कायदे अस्तित्वात आहेत. हे कायदे धर्मानुसार तयार झालेले आहेत. दरम्यान आपल्या देशात संपत्तीविषयक मोठ्या प्रमाणात वादविवाद असतात. दरम्यान आज आपण संपत्तीविषयक कायद्यांमधील एका महत्त्वाच्या तरतुदीची माहिती जाणून घेणार आहोत. सासू सासऱ्याच्या संपत्तीत जावयाला अधिकार मिळतो का, याबाबतीत भारतीय कायद्यात काय तरतूद आहे याविषयी आपण आज जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे घंटीचे बटन ऑन करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. याबाबत जाणकार लोकांनी दिलेल्या माहितीनुसार हिंदू उत्तराधिकार कायदा HSA 1956मध्ये कोणते लोक वर्ग 1चे उत्तराधिकारी असतात याबाबत माहिती देण्यात आली आहे. या कायद्यानुसार पत्नी, मुलगा, मुलगी, मृत मुलगा, मृत मुलाचा मुलगा, मृत मुलाची पत्नी, मृत मुलाचा मुलगा आणि मुलाच्या पत्नीचे मुले हे मालमत्तेचे उत्तराधिकारी होऊ शकतात. म्हणजेच मुलीला आपल्या वडिलांच्या संपत्तीत उत्तराधिकार मिळत असला तरी देखील सासरच्या संपत्तीत जावयाचा अधिकार नसतो. दरम्यान एका खटल्याची सुनावणी करताना केरळ उच्च न्यायालयाने या संदर्भात एक महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे. माननीय उच्च न्यायालयाने या प्रकरणात असा निर्णय दिला होता की जावयाला त्याच्या सासू आणि सासऱ्याच्या संपत्तीवर म्हणजेच सासरच्या मालमत्तेवर कोणताही अधिकार मिळत नाही. जरी जावयाने घर बांधण्यासाठी सासरच्या लोकांना पैसे दिले असले तरी त्याला सासरच्या संपत्तीमध्ये अधिकार मिळू शकत नाही. न्यायालयाने या महत्त्वाच्या प्रकरणात असे म्हटले होते की मुलीच्या पतीला सासरच्या घरात राहण्याचा अधिकार फक्त तोपर्यंत हक्क आहे जोपर्यंत सासरचे लोक त्याला अशी परवानगी देतील. या प्रकरणात माननीय न्यायालयाने असे सुद्धा स्पष्ट केले आहे की जावई लग्नानंतर कुटुंबाचा सदस्य झाला तरी त्याला सासरच्या संपत्तीवर कोणताच अधिकार मिळत नाही. यावरून जावई सासरच्या संपत्तीवर अधिकार सांगू शकत नाही, सासरच्या संपत्तीवर दावा करू शकत नाही हे स्पष्ट आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. तसेच याबाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.